राज्यात एक मंदिर असं आहे जिथली देवीची मूर्ती तीन वेळा स्वतःचं रूप बदलते असं सांगितलं जातं. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग सदुसष्टवा आणि आज मी बोलतोय नागपूर जवळच्या कोराडी माता मंदिराबद्दल. नागपूर शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणारं नागपूरवासियांचं ग्रामदैवत म्हणजे कोराडी इथली जगदंबा माता. हे मंदिर आणि इथली देवी प्रसिद्ध आहे ती तिच्या चमत्कारांमुळे. दिवसातल्या तीन प्रहरांमध्ये देवी तिचे रूप तीन वेळा बदलते. सकाळी देवी मुलीच्या रूपात दिसते, दुपारी एका तरुणीच्या रूपात, तर रात्रीच्या वेळी ती प्रौढ दिसते असं इथले लोक सांगतात. माता जगदंबेचं हे भव्य मंदिर जवळपास तीनशे वर्ष जुनं आहे. या मंदिराचं बांधकाम हे हेमाडपंथी आहे. या मंदिरात असलेली देवीची मूर्ती ही स्वयंभू आहे असं मानलं जातं. हे मंदिर दीडशे एकरात पसरलंय. कोराडी तलावाच्या काठावर असलेलं मंदिर आणि कोराडी देवी हे शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. दरवर्षी अश्विन महिन्यातील नवरात्री आणि शारदीय नवरात्र उत्सवात कोराडी मंदिरात मोठी गर्दी होते. तुम्ही या मंदिराला भेट दिली आहे का? भेट दिली असेल तर तुमचा अनुभव काय होता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.